रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कांदिवली पूर्व तालुक्याच्या वतीने माता रमाबाई यांची जयंती थाटामाटात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ज्येष्ठ नेते माननीय प्रकाश बनसोडे यांनी माता रमाईंच्या जीवनावर प्रकाश झोत टाकला. तसेच त्यांनी जीवनात केलेले त्याग हा आजच्या पिढीला स्मरणात राहणार असून त्याचे अनुकरण केल्यास प्रत्येक कुटुंबाची संसारातील स्वप्ने सुखमय होतील. यावेळी मुंबई प्रदेशाचे उपाध्यक्ष शहाजी सावंत यांनी माता रमाई यांनी जीवनात बाबासाहेबांनी दिलेली साथ प्रत्येक स्त्रियांनी स्मरणात ठेवावी. या कार्यक्रमास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट कांदिवली पूर्व तालुका 160 मध्यवर्ती कार्यालय हनुमान नगर त्यागमूर्ती माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या 127व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादनचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजक प्रवीण मधुकर बोरे, सुभाष कदम, अभय मोरे, नितीन भगवते, गौतम चंदन शिवे, रवी सवर्दे, अभय मोरे, अक्षय गमरे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते वरिष्ठ नेते प्रकाश बनसोडे, मुंबई उपाध्यक्ष शहाजी सावंत, महिला अध्यक्ष भारती माने उपस्थित होते व सर्व महिला पुरुष पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Mumbai.
विश्वशांती तथागत भगवान बुद्ध, महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज सती यांच्या स्मृतीस वंदन करून आजच्या त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त तमाम कार्यकर्त्याला संदेश एवढा देईल की त्यागमूर्ती रमाबाईने एवढा त्याग केला बाबासाहेबाला शिक्षणासाठी, बाबासाहेबाला परदेशी जाण्यासाठी, बाबासाहेबाला अभ्यास पूर्ण करण्यासाठी, दलितांची सेवा करण्यासाठी जी प्रेरणा दिली रमाईनी, त्या रमाईला मी कोटी कोटी वंदन करतो. आणि असंच तमाम कार्यकर्त्यांनी, आंबेडकर प्रेमींनी, रमाई प्रेमींनी कार्यरत राहावं अशी मी या रमाईच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांना मी मानाचा मानवंदना करून लोकांनी याचा बोध घ्यावा, रमाईच्या पावलावर पाय ठेवून बाबासाहेब निर्माण करण्याचा प्रयत्न करावा अशी सदिच्छा व्यक्त करतो.
आजच्या दिवशी माता रमाई यांची जयंती निमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कांदिवली तालुकाच्या वतीनं या ठिकाणी रमाबाई आंबेडकर यांची जयंती उत्स्फूर्त करण्याचा जो कांदिवली तालुक्याने केलेला प्रयत्न आणि त्यांना दिलेला रहिवासाचा प्रतिसाद बघून खरंच या कार्यकर्त्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि अशा कार्यकर्त्यांना उत्स्फूर्त वरिष्ठांनी, कनिष्ठांनी आणि स्थानिकांनी त्यांना प्रोत्साहित करून कामाचा जो कार्याचा जो भाग आहे तो पुढे कसा न्यावा याचं मार्गदर्शन वरिष्ठांनी करून त्यांना उत्साहित करून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची आणि माननीय रामदासजी आठवलेची ताकद कशी वाढेल यासाठी आपण सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले पाहिजे. आणि आपल्यातला जो वादविवाद जो आहे तो वादविवाद हा पक्षामध्ये नेहमी राहत असतो, त्याच्यावर लक्ष न देता आपण पक्षाची ताकद कशी वाढवावी यावर आपण लक्ष दिलं पाहिजे.
त्यांना भेटल्या तर बाबासाहेब आंबेडकरचे भाषण झाले. माता रमाई या बॅरिस्टरच्या पत्नी होत्या, पण ते कुणालाच माहिती नव्हतं. त्या रात्रीच्या वेळेस शेण, गौऱ्या, कोळशे ह्या विकत असत आणि बाबासाहेबांचं शिक्षण ते पूर्ण करत होते. त्यांनी कोणत्याही अडीअडचणी बाबासाहेबांना सांगितल्या नाही. तर अशा ह्या माझ्या त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकरांना मी अभय संपत मोरे, तालुका संघटक, त्यांना विनम्र अभिवादन करतो. माता रमाई आंबेडकरांचा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कांदिवली पूर्व तालुक्याच्या वतीनं आज माता रमाईचा जन्मदिवसाचा जो कार्यक्रम आहे तो साजरा करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सरचिटणीस, प्रभारी तालुका अध्यक्ष, त्यांचे नाव आहे प्रवीण भोरे आणि मुंबई प्रदेशचे उपाध्यक्ष मधुकर भोरे, या तालुक्याचे धडाडीचे युवाचे नेते रवी सरोदे, मोरे साहेब, चंदन शिवे, गगन आणि जमलेले सर्व कार्यकर्त्यांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. माता रमाबाईंनी जो बाबासाहेबांच्या बरोबर जीवन कंटक असताना जो केलेला त्याग आहे आणि बाबासाहेबांना दिलेली जी साथ आहे ती मोलाची असून माता रमाईंच्या साथीने बाबासाहेबांनी जे दलितांना न्याय देण्याचं, बहुजनांना न्याय देण्याचं काम चांगल्या प्रकारे पार पाडलं, त्याबद्दल माता रमाईंनी केलेला त्याग प्रत्येक स्त्रियांनी पुरुषांनी लक्षात घेऊन एकदा बाबासाहेब लंडनवरून परत येत असताना, अमेरिकेवरून परत येत असताना माता रमाईंना कोणीतरी मेसेज दिला की बाबासाहेबांची बोट बुडाली. तर माता रमाईंना थोडा धक्का बसला, पण त्यांना असं वाटलं की हे शक्य आहे का, म्हणून त्यांनी खात्री केली. त्याच्यानंतर 8 तासांनी त्यांना फोन आला की बाबासाहेबची बोट बुडालेली नाही, त्यांच्याबरोबर आलेली पुस्तकाची बोट बुडालेली आहे. त्या रमाईंना वाटलं की हा सागर हा फार मोठा सागर आहे आणि तो ज्ञानाच्या सागराला कसा गळेल, एवढा मोठा आत्मविश्वास होता. आणि त्या रमाबाईंनी फार हाल अपेक्षित जीवन जगलेलं आहे. त्यांची दोन मुलं औषधाला पैसे नाही म्हणून वागलेले आहेत. स्वतःच्या साडीचं फाडून कफन केलेलं आहे. हा जो माता रमाईंचा त्याग आहे आजच्या पिढीने घ्यायला हवा. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आठवले साहेब, महिला आघाडीच्या नेत्या सीमाताई आठवले, महाराष्ट्र प्रदेश केंद्रीय कार्यकारिणी, उत्तर मुंबई जिल्हा, सर्व तालुका या तालुक्याच्या वतीनं मी माता रमाबाईंना भावपूर्ण आदरांजली वाहतो. आणि याही पुढे उत्तर मुंबई जिल्ह्यात काय अफवा उठतात त्या थांबाव्यात. कोणी सांगतो अमका पक्षातच नाही, तुझ्या बापाचा पक्ष आहे का? रामदास आठवलेच्या पक्षात आम्ही आहे. रामदास आठवले बरोबर आम्ही 30 वर्ष काम करतोय. कुणी सोमवार जेव्हा निवडून आलेला आठवले नेमलेला जर सांगत असेल तर त्याला किती गाडी अक्कल असेल हे समजून घ्या. कोणी अपप्रचार करणार, वैचारिक पातळीवर लढा असला पाहिजे, लढाई असली पाहिजे, कारण कामाची स्पर्धा असली पाहिजे. जो काम करतो तो पुढे जाईल, जो काम करतो त्याच्या पाठीशी प्रकाश बनसोडे सदैव उभा राहिलेला आहे, याही पुढे उभा राहील असं आपल्याला मी जाहीर आश्वासन देतो. आणि मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा महाराष्ट्राचा नेता म्हणून माता रमाईना भावपूर्ण आदरांजली वाटून इथेच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.